नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब.
अंगणवाडी सेविका आणि प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना स्वतंत्र प्रशिक्षण देण्याची सूचना करण्यात आली आहे. त्यासाठी महाराष्ट्र शिक्षण तसेच महिला बालविकास खात्याचे समन्वय साधून एकत्रितपणे काम करण्याचे निर्देश आहेत. यवतमाळ. आतापर्यंत शालेय शिक्षण विभागापासून
अलिप्त असलेल्या राज्यातील 1 लाखावर अंगणवाड्या आता प्राथमिक शाळांमध्ये जोडल्या जाणार आहेत. नव्या शिक्षण 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणावर भर देण्यासाठी हा बदल करण्यात येणार आहे.
आकृतीबंध
त्यासाठी शिक्षण मंत्रालय आणि महिला बालविकास मंत्रालयाने एकत्रित पाऊल उचलत संबंधित यंत्रणांना कारवाईची लेखी
सूचना केल्या आहेत. महाराष्ट्र सध्या 1,10,525 अंगणवाडी केंद्र कार्यरत आहेत, तर 1,08,236 शाळा
तर 79,158 शाळांमध्ये प्राथमिक वर्ग आहेत.
आता शालेय शिक्षणाचा आकृतीबंध बदल आहे. त्यासाठी शिक्षण मंत्रालय आणि महिला बालविकास मंत्रालय एकत्रित पाऊल उचलत संबंधित यंत्रणांना कारवाई लेखी सूचना केल्या आहेत. महाराष्ट्र सध्या 1,10,525 अंगणवाडी केंद्र कार्यरत आहे. 1,08,236 शाळा
आहे. त्यामुळे अंगणवाडी प्राथमिक शाळांना जोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे सचिव संजय कुमार आणि महिला बालविकास मंत्रालयाचे सचिव अनिल मलिक यांनी महाराष्ट्रात संयुक्त पत्र पाठवले असून त्यांना अंगणवाडी शाळेची जोडणी करण्याची सूचना देण्यात आल्या आहेत.
तसेच आता अंगणवाडी सेविका आणि प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना स्वातंत्र्य प्रशिक्षण देण्याची सूचना करण्यात आली आहे. त्यासाठी महाराष्ट्र शिक्षण तसेच महिला बाल विकास खात्याचे समन्वय साधून एकत्रित काम करण्याचे निर्देश आहेत. दोन्ही विभागातील मंत्रालयाला समन्वय राखण्याची जबाबदारी प्रत्येक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी येणार आहे. अंगणवाडी शिक्षकांचे प्रशिक्षण शाळा आणि अंगणवाडी केंद्र परस्परांशी जोडल्यानंतर
अंगणवाडी सेविकांना प्राथमिक शिक्षकाप्रमाणे
SCERT डायच्या माध्यमातून हे प्रशिक्षण देणार आहे. तसे पूरक अध्यापन, अध्यापन साहित्य, वास्तविक नवे शिक्षण धोरण तसेच महाराष्ट्र अंगणवाड्याचे शाळा लिंक करण्यासाठी प्रयत्न सुरू केला आहे. वास्तविक नवे शिक्षण धोरण येताच महाराष्ट्राचे अंगणवाडी
तत्कालीन शिक्षण सचिव वंदना कृष्णा यांनी मार्च
2021मध्ये सर्व जिल्हा परिषदांना याबाबत सूचना दिल्या होत्या.
आता खुद्द केंद्रातूनच पत्र धडकल्याने या कामाला नव्या सत्राच्या सुरुवातीलाच गती येण्याची शक्यता आहे. अंगणवाडी केंद्र शाळेशी जोडल्याने पहिल्यांदाच वर्गात दाखल होणारे विद्यार्थी शिक्षकासाठी शिक्षणासाठी तयार अवस्थेत प्रशासनाचा दावा आहे.
हा धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला आणि सबस्क्राईब करून घ्या.
लाईक